साखर किंवा गुळाचा वापर न करता आज आपण चटकदार असे कैरीचे पन्हे तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होते चवीला. तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त एक पदार्थ करणार आहोत. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी आज आपण एक ड्रिंक तयार करणार आहोत. तर आज आपण करतोय कैरीचे पन्हे. पण कैरीचे पन्हे ऑलरेडी मी एक रेसिपी पोस्ट केलेली आहे. तर त्या कैरीच्या पन्ह्यामध्ये तिथे मी गुळाचा वापर केलेला होता. पण आज जे आपण कैरीचे पन्हे तयार करणार आहोत तर त्याच्यामध्ये साखर नाहीये, गुळ नाहीये. तर कोणता सिक्रेट इन्ग्रेडियंट ह्याच्यामध्ये मी घालणार आहे, चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर कैरीचे पन्हे तयार करण्यासाठी इथे मी एक अशी मोठ्या आकाराची कैरी घेतलेली आहे. तर ही कैरी मी माझ्या माहेरून आणलेली आहे. माझ्या माहेरी आंब्याचं झाड आहे. कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केलेल्या आहेत. खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, अवश्य जाऊन बघा. तर इथे एक मोठी कैरी घेतलेली आहे. तुम्ही या कैरीच्या ऐवजी तोतापुरी कैरीचा वापर जरी केला तरी सुद्धा चालू शकतं. ही माझ्या झाडाची जी कैरी आहे ती थोडीशी कमी आंबट आहे, त्याच्यामुळे मी ही घेतलेली आहे. तर आता ही कैरी घ्यायची आहे. इथे मी एक कुकर घेतलेला आहे. तर या कुकरमध्ये ही कैरी आपण अशीच घालून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आता पुरेसं पाणी घालायचं. कुकरचं झाकण लावूयात आणि मीडियम आचेवरती साधारण ह्याच्यात 3 शिट्ट्या तरी करून घेऊयात. इकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण अर्धा कप इथे खडीसाखर घेतलेली आहे. ही कल्पी खडीसाखर आहे. हे बघा, अशा पद्धतीची जी छोटी छोटी खडीसाखर येते तीच घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी मोठी खडीसाखर जरी वापरलीत ना तरी सुद्धा चालू शकतं. आणि ह्याची आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित मिक्सरला फिरवून ह्याची फाईन पूड तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित हे मी मिक्सरला फाईन व्यवस्थित असं फिरवून घेतलेलं आहे मस्त. तर हीच आपल्याला खडीसाखरेचा वापर करूनच आजचं आपल्याला हे पन्ह तयार करायचं आहे. खडीसाखर वापरल्याने शरीराला खडीसाखर अतिशय उपयुक्त आहे, थंडावा देणारी आहे, म्हणून ह्याच्यामध्ये मी खडीसाखरेचा वापर करते. तर इथे कुकरच्या मी साधारण 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि ही कैरी व्यवस्थित वाफवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरची साल व्यवस्थित मी काढून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता या कैरीचा आपल्याला सुरुवातीला गर काढून घ्यायचा आहे. तर एका चमच्याच्या साहाय्याने हा गर मी इथे वेगळा करून घेतेय. संपूर्ण आधी गार करून घ्यायची कैरी आणि मग गर असा चमच्याने वेगळा करून घ्यायचा. तर इथे ही व्यवस्थित कैरी मी सोलून घेतलेली आहे. एक इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर यामध्ये हा कैरीचा गर घालून घेऊयात आपण. यामध्येच आता मी घालतीये चवीनुसार खडीसाखर जी आपण बारीक करून घेतलेली होती ती. तुम्हाला कितपत गोड हवंय किंवा तुमची कैरी कितपत आंबट आहे त्या हिशोबाने इथे खडीसाखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर जे आपलं कैरीचं थोडंसं पाणी जे उरलेलं होतं तर ते थोडंसं पाणी मी इथे घालून घेतेय. जे आपण कैरी शिजवण्याकरता वापरलेलं होतं तर तेच पाणी इथे मी घालून घेतलेलं आहे. आणि झाकण लावूयात मिक्सरचं आणि व्यवस्थित फाईन हे वाटून घेऊयात. येस, तर इथे बघू शकाल तुम्ही व्यवस्थित असं मिक्सरला मी फाईन हे दळून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही एकदम फाईन याची म्हणजे जशी आपली प्युरी होती अगदी तशीच इथे कन्सिस्टन्सी तुमची झाली पाहिजे. हे बघा, तरच पन्ह पिण्यासाठी अतिशय सुंदर लागतं. इथे एक बोल घेतलाय, तर या बोलमध्ये हे जे आपण वाटून घेतलेलं आहे मिश्रण हे घालूयात. त्यानंतर आता या मिश्रणामध्ये तुम्हाला हवं असेल तेवढं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं थंडगार पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता मी घालतीये चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. अजून आता हे छान करण्यासाठी ना ह्याच्यामध्ये मी आता बर्फाचे तुकडे घालतीये. तुम्हाला कितपत हवेत त्या हिशोबाने बर्फाचे तुकडे घालून घ्यायचे. तर इथे हे आपलं मस्त असं रिफ्रेशिंग कैरीचं पन्ह इथे बनवून तयार आहे. तर यामध्ये आता मी घालतीये साधारण पाव चमचा वेलची पूड आणि यामध्येच घालतीये थोडंसं जायफळ. चव खूप छान येते म्हणून घालतीये, नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं. हे मिक्स करून घेऊयात. तर तयार झालं आपलं मस्त थंडगार असं कैरीचं चटकदार पन्ह. तर आता हे पन्ह आपण सर्व करून घेऊयात. तर इथे 2 ग्लास घेतलेले आहेत. तर या ग्लासामध्ये सुरुवातीला खालती बेसला बर्फ घालून घेऊयात आपण. आणि आता यावरती हे जे आपण थंडगार कैरीचं पन्ह तयार करून घेतलेलं आहे तर हे घालूया. तर बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर दिसतंय हे कैरीचं पन्ह. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही शरीराला थंडावा देण्यासाठी अगदीच हे कैरीचं पन्ह खडीसाखर वापरून तयार करू शकता. अतिशय शरीराला थंडावा देणार आहे. जरूर अशा पद्धतीने हे कैरीचं पन्ह तुम्ही करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे हे कैरीचं पन्ह आपलं बनवून तयार आहे. जबरदस्त हे कैरीचं पन्ह झालेलं आहे आणि अतिशय शरीराला थंडावा देणारं आहे. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. साखर नाहीये, गूळ नाहीये आणि काहीच नाही, खडीसाखर आहे. खडीसाखर अगदीच शरीराला थंडावा देण्याचं काम करते. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. तुम्ही प्या, घरातल्यांना पिऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.